आवाहयामि स्थापयामि.
स्वाहा.
भौमाय नमः.
स्वाहा.
भौमाय नमः.
स्वाहा. जय देव जय देव जय मंगल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आज आम्ही जाणार आहे कांब्याला. कशाला जाणार आहे आपण?
पूजेला जाणार आहे, गृहप्रवेश आहे त्यांचा, तर तिकडे जाणार आहे आपण.
तर तुम्ही बघा, हा मावशीचं घर नवीन झालेलं आहे. तर गाईज आता आम्ही पोचलोय भिवंडी कांबा गावाला आणि इथंच Mavshi cha bagla बांधलेला आहे. सगळेजण आलेले आहेत आता, सगळे चालेल. आणि पाऊस पण पडतोय आता हलका हलकासा. तर गाईज आता आम्ही चाललोय आणि घर बघा. सगळेजण तिथंच उभे आहेत. तर आता आम्ही आलो घरी आणि सगळेजण जेवतात. लेट पोचलो, ट्रॅफिक पक्की होती. हा.
महाकाय सूर्यकोटि निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु द्वारश्री गणेशाय नमः. गणेश आवाहयामि स्थापयामि. वास्तुपुरुषाय नमः. वास्तुपुरुष
आवाहयामि
स्थापयामि. देहिं धनुर्वेद
आवाहयामि स्थापयामि.
स्थापत्यवेदाय नमः. स्थापत्य
आवाहयामि स्थापयामि.
चतुर्ब्रह्मणे नमः. ब्रह्मणा चंडाय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
चंड
आवाहयामि स्थापयामि.
प्रचंडाय नमः. प्रचंड
आवाहयामि स्थापयामि.
ओम यमुनाय नमः. यमुना
आवाहयामि स्थापयामि.
नमः. गंगा.
आवाहयामि स्थापयामि.
ओम द्वारश्री नमः. द्वारश्री चौकट दिवा ओम मनो ज्योतिर्पदामादि
आवाहयामि स्थापयामि. आवाहयामि स्थापयामि.
ओम भवितो. सर्वेश्वरकार्येषु त्रिभुवनेश्वरः देशां सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः.
एक मी ठेवला, तुम्ही आता पाचशेची नोट ठेवा.
ध्यायामि आवाहनाय नमस्कारं समर्पयामि. गंधादिवी संपूज्य.
गुरुजी कुठं अगोदर बघा.
ओम भौमाय नमः.
स्वाहा.
ओम भौमाय नमः.
स्वाहा.
ओम भौमाय नमः.
स्वाहा.
ओम भौमाय नमः.
स्वाहा.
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 ओम बुधाय नमः.
स्वाहा.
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 ओम.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान पावन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय.
तर गाईस इथे बघा.
ही गणपतीची पूजा आहे.
हा, गणपतीची पूजा आहे.
आणि नंतर एकविरा कुलदेवतेची पूजा आणि तसेच मग वास्तुपुरुष म्हणजे ज्या या आज एकदम मुख्य देवता आहे ते वास्तुपुरुष आणि हे नवरत्न नवग्रहाचे पूर्ण आणि हे ईशान्य म्हणजे भगवान आपल्याला रुद्रदेवता आज स्थापन झालेली आहे आणि तशीच आपल्याला घराची पूजा वास्तुपूजा झालेली आहे. होम हवन झालेलं आहे, द्वार पा पूजन झालेलं आहे आणि सर्ग पूजन इथे ठे होऊन आम्हाला रेश्माताई भोई आणि सुहास सरच्या इथं खूप सुंदर वाटलेलं आहे. छान घर बांधलेलं आहे. त्या घरात सुख ना सौभाग्याने ते हमेशा नांदावे ही इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
कोणी तुम्हाला माहिती नाही. प्रसाद द्या, ते महत्वाचं आहे. ते तिथे ठेवला तरी चालेल, प्रसाद आहे सगळ्यांना.
ते गुरुजीला जेवण दिला का? त्याला एकदा जेवण वाढवलं ना.
असं हे दोन तुम्ही ताई, मग आम्ही निघतो होता. आशीर्वाद तुम्हाला. उत्तर पूजा आता आम्ही आमच्या आम्हाला करून घेतले. उद्या फक्त तुम्ही फोनवर मला बोला.
उठा उठा, जल्दी उठा रे. असंच काय काम बी चाललं आता. लागलेला आहे. मिरज जायचं बरं. बरोबर असेच काम करायचे.
हे गाईस, तुम्ही इथं बघू शकता ते इथं फुल फॅमिली आपली बसलेली आहे. होय, नाव काय?
वर्णिका.
वर्णिका. तर गाईज, आता मी जेवायला बसलेलो आहे. आणि इथं मामासा पण जेवायला बसले, मामा आणि दादा लोक बसले जेवायला. आणि इथं माझं ताट असंच आहे, वाढलेलं आहे. आणि श्रॅन आणि जिगीषा. तर गाईज, तुम्ही इथं बघू शकता ते सगळेजण जेवायला बसलेले आहेत. मावशी.
आमला भारी वाटतात ते.
प्लास्टर तरी केला तरी भारी वाटतो. मजबूत असतो.
प्लास्टर चांगला बसणार, खरबडीत आहे ना ते.
पूर्ण मजबूत बसतो प्लास्टर.
तर बघू शकता ते यो देवारा आहे, इथं देवारा ठेवणार आहे.
आणि जिथे होम झाला पूर्ण पूजा जी झाली तो पूजेचा रूम आहे ह्यो. आणि तुम्ही इथं बघू शकता वरतूनच्या साईडला टॅरिस आहे, टॅरिस आहे आणि असं असं हॉल आहे फुल मोठा. आता तुम्हाला मी किचन दाखवतो. तर बघा इथे गाईज किचन बघा, किचन पण भारी एकदम केलेलं आहे. आणि बायडी मावशीचा ह्यो घर आहे. आणि सगळेजण इथं बसलेले आहेत. आणि या मावशीचं घर आहे.
या मावशीचा मेकअप पूर्ण उतरला ना, मग शूटिंग घेतली भाऊनी आमच्या.
<laughs>
लेट आलाय.
पूजा झाली ना म्हणून सगळेजण इथंच बसलेले आहेत.
आई आमच्या झोपलेल्या आहेत. हे स- आई आहे बघ यांची बघ, झोपली.
हा आई पण तुम्ही इथं बघू शकता ते. आणि इथं बघा मामी आमची आणि ही मामी पण आमची, दोन दोन माम्या. तर गायज आता आम्ही वरती आलेलो आहे आणि टॅरेस तुम्हाला दाखवतो. टॅरेसचं पण काम चाललंय. आता तुम्ही बाहेर बघा, मस्त इथे खेती वेती केलेली आहे. वरतून व्ह्यू बघा आणि फ्रंट व्ह्यू आहे. आणि टॅरेस बघा कसा आहे. आता वरतूनचं पण काम चालू आहे. तर गाईज आता मी इथं आलेलो आहे आणि कबूतर या जे आहेत दाखवायला आणलंय. इथे बघा या साईडला त्यांच्यासाठी घर पण बनवून ठेवलेलं आहे. तर आता आम्ही सगळेजण चाललोय घरी.
अम्मा दे रेनकोट. अम्माला सुट्टी. अम्माला आपले वांदेव घाल चल. हा मग बोलते ना, रस्ता कुठून आहे?
तर आता आम्ही चाललोय घरी आणि मामा मामी थांबले थोड्या टायमाच्या नंतर ते पण निघते.